हम्म.
एकोणपन्नास एकोणपन्नास बरोबर. हो.
तिकडले या नीट चालू.
म- मधल्या कट्टे घ्या फक्त. मधल्या साईडला जे माल आहे तांदूळ ते अलीकडे घेऊ नका, मधल्या कडल्या.
मधलं पार कॅबिन कसलं आहे?
हां बरं, काढा. हा, नाही तहसीलदारला बोलून घेतो.
घ्या इकडं.
तहसीलदार इथं बोलून घेतो.
करू का बंद थोडं?
पोत्यामध्ये एक एक किलो माल कमी आहे.
हर एक पोत्यामध्ये हर एक एक किलो माल कमी
एका पोत्यामध्ये माल कमी आहे समजा.
नाही नाही, कमी होत.
आहे.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही व्हिडिओ केला आणि त्यांनी म्हणले आहेत की इथून गोडाऊन माल कमी येऊ लागला.
व्हिडिओ आहे समजा. स्वतः आम्ही व्हिडिओ करून आला साहेब, असं बोलायचं नाही.
अजिबात कमी येत नाही, आम्ही करेक्ट पन्नास किलो देतो.
आमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे सबूत आहे.
तिथल्या नागरिकाचा सुद्धा व्हिडिओ कमी
अहो
हा,
आहेत आमच्याकडं.
अहो कमी एक लक्षात घ्या, गोडाऊनमधून माल आमच्या अजिबात कमी देत नाही आम्ही.
तुम्हाला सांगू का का आम्ही तिथं दुकानाला जाऊन भेट दिली, तिथं भेट देऊन त्यांनी म्हणले की गोडाऊनहून माल एक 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 किलो कमी येऊ लागलाय.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
कसं
करेक्ट करेक्ट माल.
आम्ही स्वतः व्हिडिओ केला साहेब.
आमच्याकडे व्हिडिओ आहे ते.
वजन कमी जास्त एखाद्या वेळेस गळतंय, फुटतंय पोतं, एखाद्या पोत्याचं
नाही नाही नाही,
फुटते नाही हर एक पोत्यामधून
घेतलं असताना.
एका पोत्याचं होतंय, समध्या पोत्याचं होईल का?
पाच सहा पोते बघितला.
नाही नाही, होत नाही, अजिबात नाही. आम्ही क्लिअर देतो आणि कमी ज- एक लक्षात घ्या, एखाद्या
आता त्यांनी म्हणतात की गोडाऊन, ऐका ऐका,
बरं ठीक आहे, ठीक आहे साहेब.
वेळेस कमी बी गेले एखाद दोन किलो ते देऊन टाकतो आम्ही.
आता ही गाडी कुठं चालली साहेब? ही गाडी कुठं चालली?
कोणती?
ही गाडी
दुकानला चालली.
कुठे?
हो ना, पण दुकान हो ना.
राशनच्याच ना? मला ते त्याचं जरा वजन करून दाखवा बरं एक पोत्याचं.
नाही, दाखवता येत नाही.
एक पोत्याचं
दाखवतात नाही का?
घे.
म्हणजे साहेबाचं म्हणणं काय की हर एक
दाखवता येत नाही. तहसीलदारचे डी एस
हा, तुमच्याकडे नियम आहे का त्याचा?
पोत्यामध्ये विषय नाही, पण आमच्यापाशी आहेत
हा, डी एस
दा
व्हिडिओ.
तहसीलदारची परवानगी घेऊन या, घेऊन जाऊ.
नाही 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 तुमच्याकडे नियम आहे का न दावायचा?
दाखवता येत नाही.
तुम्ही मीडियाला कसं म्हणताय दावू शकत नाही,
तहसीलदारची परवानगी घेऊन या, पत्र घेऊन या, बघा बिंदास बघा, काय अडचण नाही.
तुमच्याकडे काय पत्र आहे का दाखवणार मग?
न दावणी म्हणून तुमच्याकडे काय आहे का कायदा आहे का तुमच्याकडे?
कुठं दाखवायचं कशाला त्याला? ना ना, जे हा जे जे आहे ते जे आहे ते कोणता?
तुमच्या नाही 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 मी तुम्हाला काय म्हणतोय, तुमच्याकडे कायदा आहे का न दावायचा? न दावायचा,
हा,
शासनाचा जी आर आहे का?
वजन न दावायचा कायदा आहे का?
म्हणजे सामान्य माणसाला हक्क
गोडाऊन मॅन्युअल नुसार आम्हाला बाहेरल्या कुण्याही व्यक्तीला दाखवता येत नाही.
बाहेरल्या नाही, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे पत्रकार आहेत.
नाही नाही, दाखव दाखवता येत
हा, लिहून द्या, लिखी द्या आम्हाला, लिखी द्या आम्हाला, एक लिखी द्या.
देता येत नाही. काय जे आहे तुम्ही ऐका, जी काय जे आहे ते तहसीलदारला जाऊन विचारा, माझ्याकडे काही विषय नाही.
नाही तुम्ही आम्हाला वजन दावा. हा,
तुम्ही तहसीलदारला विचारा, पत्र घेऊन या आणि बघा ना काय बघायचे ते.
कशाचं तुम्ही लिहून द्या की आम्ही त्यांना लिहून धावतो, हिंदी ना आम्हाला धाव ना म्हणता, तसं कसं धावता येत?
त्यांनी पत्र दिले आणि पत्र बघा ना. हे देता येत नाही का?
बोलून दे ना.
गाडीचं परमिट नाही सर.
हा, गाडीचं परमिट नाही.
मग हा गाडीचं परमिट,
गा हा मग
हा, मालाचं परमिट
मालाचं परमिट दिलं नाही रे.
कोणा दिला?
ते का पण दिलंय ना.
दुकानात आहे की.
नाही, पावत्या दाखवा मालाच्या.
अहो, द्या ना ते पावते.
मालाचं परमिट द्या, पावती द्या.
हो, पावते.
हो, त्याचे फोटो घ्या.
ते नाही नाही
होय, फोटो घ्यायचे.
तेवीस कट्टे गहू आहे, सदोतीस किलो चिल्लर आहे.
पावत्या बी आहेत मागितल्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा. ते काढ. हो, मागे.
सदोतीस किलो आणि सदोतीस किलो.
हा, तेवीस कट्टे आणि सदतीस किलो आहे.
हां, नाही.
तांदूळ किती कट्टे?
तांदूळ त्रेपन्न कट्टे आणि ज्वारी अडतीस कट्टे.
हं?
अडतीस ज्वारी.
तांदूळ किती? त्रेपन्न.
हम्म. इथं अडुसष्ट आहे, दहा गट्टे कुठे आहेत?
दहा कट्टे कुठे आहेत?
दहा गट्टे कुठे आहेत?
म्हणजे
हॅलो.
इथं अडुसष्ट गट्टे आहेत, दहा गट्टे कुठे आहेत?
बामणी.
कट्टे नसते तसं ते वर परमिटच्या अनुसार लिहिलं असते.
अहो किलो नाही हो, आता इथे हां सांगा.
हे असं असतंय बा बा कसं आहे चिल्लर
परमिट ते बरोबर आहे.
हां, दहा गट्टे चौदा किलो.
असं असतं.
हां हां.
कट्टे अडतीस कट्टे आहेत माझ्यावर.
तुमच्या पैसे किती?
माल कमी आला.
इथं कुठे आहेत गट्टे दावा आम्हाला.
ह्याच्या ह्याच्यावर कुठं आहे? ह्याच्यावर
माल कमी आहे.
हे गट्टे दावा इथं कुठे आहेत?
कट्टे कुठे आहेत?
तुम्ही ते बोला मला.
नाही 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 तुम्ही मला जे
तुम्ही सांगा,
हा
सांगितलं मला ते दाखवायचं.
तुम्ही फोन लावूच नका
कट्टे नाही आम्हाला, हे जेवढे कट्टे दिले
हां,
कोणाला.
ते तेवढे आम्हाला दिलेत कट्टे. काय तिथून अडतीस किलो ज्वारीचे ह्यांचे दिले.
कट्टे तुम्हाला किती दिलेत तिथून? शासनाच्या नियमानुसार किती आला इथं? त्रेपन्न कट्टे.
नाही, तांदूळ आहे त्रेपन्न कट्टे.
हां, त्रेपन्न किती आलाय मग तिथे?
आलाय ना त्रेपन्न आणलाय ना.
त्रेपन्न कट्टे आहेत का?
हा आहेत ना.
मोजा, काढा.
हा, ठीक आहे, खाली करायला ना,
ह्याच्यावर किती जास्त झालं?
हं?
इथं जास्त आहे.
त्रेपन्न इथं, तिथं बावन्न इथं, त्रे बावन्न तिथे.
खाली करायला होय. ए या गव्हात झाले का बघा.
हा,
या तांदूळ ज्वारी घ्या पहिले.
हे कुठला आहे?
त्यानं कुठं
थांबा थांबा, हे कुठला आहे बघा.
बामणी सांगितलं,
अरे नव.
अरे असं मारून
हा हा,
बामणीचा.
ज्वारी घ्या.
नसेल गव्हाला लागून माझं जेव्हा पुन्हा सेंटरला तांदूळ.
क्विंटल सत्तावीस क्विंटल,
तांदळा तांदळाचा कट्टा काढा, तांदळाचा कट्टा काढून वजन करा.
सत्तावीस क्विंटल सदुसष्ट किलो आहे.
ज्वारीचा कट्टा वजन करा, काढा काढा.
भैया दोन मिनिट जरा निघत नाही, दोन मिनिट.
ज्वारी ज्वारीचे गव्हाचं मला तांदळाचं वजन करून दाखवा मला किती यायला लागले.
हो भैया, मला काढ नका.
हां, तांदळाचं काढा, तांदळाचं.
हो करा.
ए भैया दाखव जरा ते.
हं?